रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. न्यू देव रवळनाथ ड्रायव्हिंग स्कूल पाटणे फाटा येथे परिवहन अधिकाऱ्यांची भेट. न्यू देव रवळनाथ मोटर ड्रायव्हिंग स्कूल पाटणे फाटा या नव्याने सुरू झालेल्या दुसऱ्या शाखेला कोल्हापूर जिल्ह्याचे मुख्य उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर आणि सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने यांनी सदिच्छा भेट देऊन मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या.
न्यू देव रवळनाथ मोटर ड्रायव्हिंग स्कूल चंदगड शाखा पाटणे फाटा शाखेचे मालक राजेंद्र किरमाटे यांनी पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत केलं. अधिकाऱ्यांनी संस्थेच्या कार्यपद्धतीची माहिती घेऊन समाधान व्यक्त केले. या भेटीदरम्यान कर्मचारी व उपस्थित नागरिकांनी नवीन शाखेच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांची ही अनपेक्षित पण प्रेरणादायी भेट आमच्या संपूर्ण टीमसाठी एक मोठा सन्मान आहे. त्यांनी दिलेले मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि आत्मीयतेचे शब्द आम्हाला अधिक चांगले काम करण्याची प्रेरणा दिली जाते, असं मत राजेंद्र किरमटे यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.